नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. वन्स मोरला पर्यायी शब्द नाही, एखादा शब्द यमक जुळवण्यासाठी इंग्रजी शब्द येऊ शकतो, असं अजब स्पष्टीकरण शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी बालभारतीच्या कवितेवर दिलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमधील रेल्वे यार्डमध्ये कोणार्क एक्सप्रेसला इंजिन जोडत असताना दोन्ही डब्यांमध्ये फसून रेल्वे कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला आहे. राज्यात सरासरीच्या एकशे तेवीस पूर्णांक दोन टक्के पाऊस झाला असून पेरण्या देखील समाधानकारक झाल्या आहेत. या संदर्भातील सादरीकरण कृषी विभागानं मंत्रिमंडळ बैठकीत केलं. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजेट संसदेमध्ये मांडलं. या बजेटबद्दल विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, विद्यार्थ्यांमधील संशोधन वृत्ती वाढावी यासाठी शिरगावच्या पुंडलिक अंबाजी कर्ले महाविद्यालयात हे बजेट सेशन विद्यार्थ्यांना लाईव्ह दाखवण्यात आलं. महाराष्ट्र, ओडिशा, मेघालय आणि पुद्दुचेरी या राज्यातील शेतकरी केवळ एक रुपयात पंतप्रधान पीक विमा योजनेत नाव नोंदवून आपल्या पिकांचं संरक्षण करू शकतात. सरकारने पीक विम्याची मुदत एकतीस जुलैपर्यंत वाढवली आहे. नीट परीक्षेतील संभाव्य घोटाळ्यांच्या पार्श्वभूमीवर याची फेरपरीक्षा घेण्याबाबत सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतंय याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. यावर अखेर सुप्रीम कोर्टानं आपला निर्णय दिला असून नीट फेरपरीक्षा होणार नसल्याचं कोर्टानं स्पष्ट केलं आहे. आणि एअरटेल जिओला मोठा झटका, बी एस एन एलचे ग्राहक पंचवीस लाखांनी वाढले आहेत. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं.